हाय एव्हरीवन, तर सकाळचे वाजले होते 6:30 आणि मी निघाले ते कामावरती. मागं बघतायत ना सूर्यप्रकाश किती छान पडतोय, कारण सूर्य उगवला होता पण ना ते दिसतच नव्हते, झाडाच्या मागं लपून बसले होते. त्यानंतर यांना म्हणलं आज मला काही नाही सांगायचंय, तुम्ही मागे बसा आणि मी गाडी चालवणार आहे. तर मी गाडी चालवत होते आणि म्हणतात ना जर नवरा खंबीर असेल ना तर बाई काही करू शकते बरं का. मला खूप भीती वाटायची आधी गाडी चालवायला आणि नंतर ना हळूहळू हळू करून मला ह्याने इतकी परफेक्ट गाडी शिकवली ना. आधी वाटायची भीती पण आता बिलकुल नाही वाटत आहे. आणि त्यानंतर घरी आले, घरचा व्हिडिओ स्किप केला आणि सोहमला स्कूलमध्ये आणायला गेले. त्यानंतर संध्याकाळी 10 वाजता आठवलं की अरे आपल्या मोबाईलचं कवर घ्यायचं राहिलेलं आहे. तर ऑलमोस्ट सगळे दुकानं बंद झालते, तर मोबाईलचं कवर घ्यायला गेलो. त्यानंतर ह्या वायर्स पण घेतल्या होत्या, त्या वायर्स कशाला घेतल्या त्या पुढे दाखवते. आणि हे जे क्यूट क्यूट आहेत ना ते mobile stand आहेत, याच्यावर आपण मोबाईल ठेवू शकतो. पण हे थोडेसे मला महाग वाटले, त्यामुळे मी काय घेतले नाही. पण सोहमचं चालू होतं की आई ते शिनशानवालं घे, शिनशानवालं घे म्हणून, पण मी काय घेतलं नाही, कारण त्याच्यावर मोबाईल बसतच नाही असं वाटत होतं आणि जरा रिस्की वाटत होतं. बघू शकता तुम्ही सगळे दुकानं बंद होते आणि एक तुरळक 2-3 दुकानं चालू होते. त्या दुकानामध्ये जाऊन फोनला कवर घेतलं आणि कॅमेराला लेन्स वगैरे लावून घेतल्या. एरवी ना हे मार्केट एवढं गच्च भरलेलं असते, नवेपेठ आहे हे, अजिबात जागा पण नसते पाय ठेवायला आणि गाडी तर नेणं एवढं मुश्किल असतं. आणि आज पहिल्यांदाच मी असं सगळे दुकानं बंद झाल्याच्या नंतर ना आलते, तर सगळे दुकानं बंद होते. आणि इकडं माझं सोहमचं रिॲक्शन बघा. त्यानंतर ना घरी जाता जाता मग सोहमनं काहीतरी मॅग्नेट घेतलेला असे एका लोकल दुकानावरती, तर तो ते दाखवत होता. त्यानंतर सोहमचे पप्पा म्हणले चला जेवण तर करून आलो होतो, तर आम्ही म्हणले चला आईस्क्रीम खाऊन जाऊया. तर बाहेर येण्याचा हा एक फायदा झाला, मस्तपैकी आईस्क्रीम घेतलं कोणातलं मी आणि सोहमनं. आणि हे अमूलचे आईस्क्रीम मला खूप आवडतात. त्यानंतर घरी गेल्याच्या नंतर ना एकच काम होतं आता की हे वायर ना ह्या चार्जरला गुंडाळायचे कसे, कारण तिथं आम्ही तेवढा विचार केला नव्हता, पण हे गुंडाळणं एवढं अवघड झालतं. आणि म्हणतात ना एखादी गोष्ट करायला घेतली ना ती गोष्ट केल्याशिवाय चेन पण पडत नव्हतं. तर 11 सव्वा 11 झाले होते आणि मी स्टार्ट केलं होतं गुंडाळायला. प्रत्येक गोष्टी म्हणजे प्रत्येक प्रकारे आम्ही ट्राय करत होतो की असं करून पाय पटकून होईल, तसं करून पाय पटकून होईल. पण खरं सांगते, हे वायर घेण्याच्या आधी विचार करा, हे 20 का 30 रुपयाचीच वायर आहे, पण खूप अवघड जात होतं. मी अशी ट्राय करत होते की असं करून तरी गुंडाळलं जाईल म्हणून, तर ते काय गुंडाळलं जात नव्हतं. त्यानंतर ना सोहमनं माहित नाही त्यांनी काय युट्यूबवर पाहिलं की कशी गुंडाळायची. तर असा गेला आजचा माझा दिवस.